अप्सरा आली इंद्रपुरीतून खाली,
अरे लवड्या, निघ ना लवकर बाहेर, मला कामाला जायला उशीर होतोय.
कोमल काया ही मोहमाया.
अरे काय फालतू लावली, मला कामाला जायला उशीर होतोय, लवकर ये बाहेर.
जसा का तू रोज वेळेवर जातो बोचे.
ए लवड्या, तुला सांगितलंय ना माझा टॉवेल वापरायचा नाही म्हणून.
तो तुझ्या अंडरवर वापरतो ते चालतं तुला?
अरे त्याची आणि माझी साईज एक आहे ना, म्हणून आम्ही वापरतो.
आई घाल्यानो, तुम्ही एकमेकांची साईज कधी मोजली?
आहे घाल्या, ती साईज नाही, चड्डीची साईज.
अच्छा, मला वाटलंय
चल चावट.
निघ निघ लवड्या, तुझ्यामुळे उशीर होईल फुकटचा.
बोचे मला काय बोलतोय?
काय मग डोंबिवलीच्या सलमान खान आज कुठे शूटिंगला?
लीड रोल मिळाला मला. कोणता लीड रोल? ते पण हिंदी सिनेमात.
घे शपथ घे बघ्या.
लीड नाही आहे पण महत्वाचा आहे.
गंडवला.
अरे झाटा कोण कुत्रा पण विचारत नसला तुला शूटिंगच्या तिकडे, आणि म्हणे लीड रोल.
तुला आज अन्नाचा वडापाव खायचा आहे ना? शेवटचे 10 रुपये उरलेत माझ्याकडे.
अरे तूच तर माझी डार्लिंग नाही यार, तूच माझा सलमान खान. चल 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 चल.
छोडो जी. हा बघ, मादरच्या झोपलाय बा अजून.
समीक्षा. अरे पण दरवेळी नवीन नवीन पोरगी. ए लवडा उठ रे, आम्ही कामावर चाललोय, संध्याकाळी लेट होईल आम्हाला.
हा ठीक आहे, जा.
समीक्षा आता कोण नंतर पुढच्या वेळी अक्षता.
पुढच्या वेळी प्रिया. सोमनाथ, सोमनाथ, अरे सोमनाथ साल्या दार उघड नाही तर सिंगल मरशील. सोमनाथ,
हे काय आलं रे?
अरे मगाचपासून बेल वाजवतोय, दरवाजाच उघडत नाहीये.
ठीक आहे ना, मी खोलतो चल.
खोल, लवकर खोल ना. कुठे गेला ना? या डुकराला कापून गाव जेवण घातला ना तर नाव नाही सांगणार. सोमनाथ, सोमनाथ,
ऐकायला बेडरूम मध्ये आहे वाटतं.
यांचोत याने आपल्या पाठीमागे मुलगी नाही आणली ना?
चल झाटा, याला कोण पोरगी पटणार आहे बेंचो झाड्याला,
अरे पण हा आवाज कुठून येतोय?
तोच काढत असेल झाडे.
तू येणार का रे?
छोड़ो ना जानू, मेरा हाथ जानू.
जानू छोडो.
तुम्हारा जो वो दो दोस्त है, दोनों ना घंटा घंटा भर जेब में हाथ डाल के अजीब अजीब सा चेहरा बनाता है. हम बहुत प्रयास किए.
हट. बघ बघ आई घाल्या, झाडाची प्रगती बघ. आपण इथे इमॅजिन करत बसलोय, आतमध्ये प्रॅक्टिकल करतोय रे.
आता माझ्या ना भेंचो डोकं फिरलंय. ए सोमनाथ खोल लवडे. अरे आई घाल्या उघड नाही तर तुला मुलंच होणार नाही भेंचो,
हो तुला मुलंच होणार नाही आणि मुळव्यात पण होईल.
आणि एड्स पण होणार.
हा हे नको नको, मी त्याच्या बाजूला झोपतो.
अरे झोपून मी पण एड्स होत नाही रे.
हा मग ठीक आहे. ते सोमनाथ उघड. सोमनाथ,
सोमनाथ.
ए जा बघ आई घाल्या जा.
10, 20, 30, 40.
100.
काय घाल्या नेहमीच काय बेंच काय नोकर समजलाय का?
गंडवलं,
सोमनाथ.
अरे मालक तुम्ही आता इथे?
अरे तुमच्याकडे काम होतं रे.
नाही नको.
अरे उघड रे.
नको नको.
अरे उघड.
मालक गेल्या गोट्या कपाळात.
अहो मालक, तुम्ही यायचा त्रास का घेतला? आम्हाला फोन केला असता आम्ही आलो असतो.
आम्ही आलो.
तुमचा फोन लागेल केव्हा ना?
ते पण आहेच म्हणा.
तर मी काय म्हणत होतो, कलरचं काम करायचंय तर 3 दिवस तुम्ही तिघं बेडरूम मध्ये शिफ्ट व्हा.
हो
हा कसला आवाज?
ह्यानी काढला.
हा मीच काढला, मीच काढला.
गंडवलं,
हो या, ओ या म्हणजे इंग्लिशमध्ये येस मालक, म्हणजे इंग्लिशमध्ये येस ओ या असं.
बरं बरं, तुम्ही तिघं 3 दिवस बेडरूम मध्ये शिफ्ट व्हा.
हो हो चालेल.
छोडो ना. हा
छोडो ना, छोडो ना मालक, टेन्शन कशाला घेता, आम्ही करू ना ऍडजस्ट.
मला मुलीचा भास होतोय.
नाही मुलगी कुठे?
Daddy I am yours.
हा पण तूच काढला असेल आवाज.
Tapasvi याने काढला.
डॅडी.
आई घालाय तो फोन उलटा पकडलाय, तो फोन सरळ त्या पकड. जाऊन या. सरक आतमध्ये कोण आहे बघू दे.
कोण नाही हो, कोण नाही
सरक
अहो कोण नाही मालक,
मालक, कोण नाही मालक, कोण नाही,
सरक सरक.
आतमध्ये कपाट,
खोल, कोण आहे रे,
कोण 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 कोण
उषा
कोण आहे?
कोण नाही, कोण कोण कोण
साडी.
खोल खोल
अहो
नाही मालक, कोण नाही मालक, कोण
खोल.
कोण नाही मालक.
नाही.
सोमनाथ
सोमनाथ सोमनाथ सोमनाथ.
लागले लवडे लागले सोमनाथचे.
मी काय बोलतोय, आपण एकत्र लात मारूया.
हा
1 2.
आई घाल्या, हा तर झोपलाय.
सोमनाथ.
हे बेंचोत, हे हबा काय बघतोय? Adult series.
ते सोड रे, आधी ह्याची गाणं मार ना भेंचोय.
ए उठ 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 लवड्या उठ.
अरे तुम्ही कधी आले बेंचोद?
हा आवाज ऐकूनच आलो.
आवाज? अरे ते मी अरे असंच बघत होतो आणि बघता बघता झोपलो मी.
ए
हे हे बस झाला तुमची नौटंकी. चला चालते पडायच्या इथून. 3 महिन्याचं भाडं दिले ना अजून तुम्ही.
अहो मालक,
चाळीतल्या रूम मध्ये शिफ्ट व्हायचं.
मालक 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 प्लीज मालक
चला चला, उठा उठा उठा, बॅगा भरा.
अहो मालक मालक मालक,
ऐका ना मालक,
चला चला,
अहो एक चान्स
मालक ऐका ना मालक.
माई एका शब्दही ऐकून घेणार नाही
चुकून.
अहो नाही काय मालक, मालक,
मी. उठा उठा लवकर. चला चाळीतल्या रूम मध्ये शिफ्ट व्हा.
मालक,
चला भाड्यानो, चला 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 चला.
अहो ऐकून तर घ्या हो मालक. अरे तुमच्यामुळे झालं यार सगळं.
ए चल, ए चल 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 चला.
मालक, ए मालक, मालक, तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्याकडे अजून खूप व्हिडिओ आहेत आणि CD सुद्धा आहेत. तुम्ही म्हणत असाल तर तुम्हाला देऊ शकतो मी.
ए निघ निघ मादरचोद. आई घाला, चल हलतो. तुम्ही काय बघताय? व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.